रायगड मेडिकल असोसिएशन 28वी रायकाॅन 2025 परिषद उत्साहात. रायगड मेडिकल असोसिएशनची 28वी 2 दिवसीय परिषद व स्नेहसंमेलन डॉक्टर निशिगंध आठवले यांच्या अध्यक्षतेखाली अलिबागमधील आरसीएफ सभागृहात पार पडली. रायगड जिल्ह्यातील 600हून अधिक डॉक्टर्स रायकाॅन 25 या वार्षिक सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. पद्मश्री डॉक्टर एस नटराजन आणि पद्मश्री डॉक्टर रमण गंगाखेडकर यांच्याबरोबरच भारतातील वैद्यकीय क्षेत्रात नावाजलेल्या तज्ज्ञ डॉक्टरांनी या परिषदेमध्ये मोलाचे मार्गदर्शन केले. रायगड मेडिकल असोसिएशन ही संपूर्ण रायगड जिल्ह्यात कार्यरत आहे. असोसिएशनच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपत अनेक समाज उपयोगी कार्यक्रम राबवले जातात. याचाच एक भाग म्हणजे रायकाॅन आहे. जिल्ह्यातील ॲलोपॅथी, होमिओपॅथी, आयुर्वेद व्यासपीठ, युनानी व दंतशल्य चिकित्सा या स्पेशालिटीचे डॉक्टर्स एकत्र यावे व नवीन काहीतरी शिकायला मिळावे या उद्देशाने रायकॉनचे दरवर्षी आयोजन केले जाते. यावर्षी 28वी रायकाॅन अलिबाग यामध्ये घेण्यात आली. या परिषदेचे उद्घाटन अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरखेल कन्होजी राजे आंग्रे यांचे वंशज रघुजी राजे आंग्रे, आरसीएफचे व्यवस्थापक नितीन हिरडे, रायगड मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर निशिगंध आठवले, सेक्रेटरी डॉक्टर राजेंद्र चांदोरकर, खजिनदार डॉक्टर नवल किशोर साबू, डॉक्टर विनीत शिंदे, डॉक्टर रवींद्र म्हात्रे, डॉक्टर संजीव शेटकार, डॉक्टर मयूर कल्याणी, डॉक्टर किरण जैन, डॉक्टर गणेश गवळी, डॉक्टर राजाराम हुलवान, डॉक्टर SN. Tiwari, doctor Nikhil Jani, doctor कीर्ती साठे, डॉक्टर विनायक पाटील, डॉक्टर आशिष भगत, डॉक्टर संदेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर अमर पाटील यांनी संपादित केलेल्या व जिल्ह्यातील अनेक डॉक्टरांची यशोगाथा सादर करणाऱ्या रायकाॅन 2025 या पुस्तकाचे प्रकाशन देखील करण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील मागील 50 वर्ष रुग्णांना सेवा देणाऱ्या ज्येष्ठ डॉक्टरांचा आणि मागील 27 वर्ष रायगड मेडिकल असोसिएशनचे अध्यक्षपद भूषवलेल्या माजी अध्यक्षांचा सन्मान करण्यात आला. एक दिवस स्वतःसाठी या संकल्पनेतून आयोजित केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाला सिने अभिनेत्री श्रुती मराठे आणि शेकाप महिला आघाडी प्रमुख सौ चित्रलेखा नृपाल पाटील यांनी उपस्थिती लावली. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या रायकाॅन सुंदरी 2025 या स्पर्धेत डॉक्टर भाविका कल्याणी यांनी रायकाॅन सुंदरी 2025चा मान पटकावला. या मनोरंजनाच्या कार्यक्रमात अनेक डॉक्टरांनी आपली कला सादर केली. महाराष्ट्र स्टार न्यूज लाईव्हसाठी अलिबाग प्रतिनिधी अमोल कुमार जैन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.